अपक्ष उमेदवारीवर निवडून आलेले आणि काँग्रेसचे सहयोगी खासदार विशाल पाटील आज काँग्रेस कमिटीमध्ये दाखल झालेत. नूतन खासदारांचे काँग्रेसचे मफलर घालून स्वागत करण्यात आले. काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या उपस्थितीत सांगलीत काँग्रेस कमिटीमध्ये कार्यकर्त्यांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी आणि श्रीमती सोनिया गांधी यांच्या कडेगाव येथील 5 सप्टेंबर 2024 रोजी होणाऱ्या सभेच्या संदर्भात माहिती देण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. दरम्यान सिद्धरामय्या साहेबांची सांगलीमध्ये सभा झाल्यानंतर काँग्रेस विचाराचा खासदार निवडून आलाय. आता श्रीमती सोनिया गांधी आणि राहुलजी गांधी यांची कडेगाव येथे सभा झाल्यावर सांगली जिल्ह्यात 4 ते 5 आमदार निवडून येतील असं मत खासदार विशाल पाटील यांनी व्यक्त केलंय.
तुम्हाला जवळजवळ पूर्ण रूपरेषा सांगितलेली आहे. एक तुम्हाला फक्त आठवण करून देतो, आणि बाळासाहेब बोलले होते की सिद्धरामय्या साहेबांची जी सभा आपण सांगलीत घेतली त्याबद्दल, सांगलीत सभा होती. बाबा आपण कुठेतरी सांगलीत सभा मोठी घ्यायची ह्या हेतून, लोकसभा मतदारसंघावर याचा प्रभाव पडावा ह्या हेतून बाळासाहेबांनी ती सांगलीत घेतली होती. आपली जबाबदारी असताना सुद्धा कडेगाव पलूस मतदारसंघातनं आणि जत मतदारसंघातनं जास्त लोक सांगलीत आले आणि ते सांगलीतून हा मोठा कार्यक्रम झाला म्हणून काँग्रेसच्या विचाराचा खासदार त्या ठिकाणी आपण निवडून आला. आता पैरा फेडायची वेळ आलेली आहे. आता कार्यक्रम हा पलूस कडेगाव मतदारसंघात आहे, त्यामुळे त्यांच्यावर जास्त लोड न देता आता आपल्या भागातून बाबा सांगली महानगरपालिका असेल, मिरज तालुका असेल, तासगाव, कवठेमहांकाळ या परिसरातील मागच्या आपल्या अपेक्षेप्रमाणे लोक आले नाहीत, त्या लोकांनी आता जास्तीत जास्त ताकदीने आपण तिथं जायचं आहे आणि तो कार्यक्रम मोठा करून जसं आपण ह्या सिद्धरामय्या साहेबांच्या कार्यक्रमामुळे खासदार केला तसंच येत्या आता ह्या सोनियाजींच्या राहुलजींच्या कार्यक्रमामुळे जिल्ह्यात किमान 4 ते 5 आमदार हे काँग्रेस पक्षाचे निवडून आणले. हा अत्यंत महत्वाचा कार्यक्रम आहे, प्रत्येकाने सिरियसली घ्यावं, लागेल ते सहकार्य ह्या ठिकाणी आपण सगळ्यांनी करायचं ठरवलेलं आहे. बाळासाहेब करतातच, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहे. कुठेही राजकारण एकामेकाचं गट तट ह्यात पूर्णपणे विसरून जावा. हे एकसंघपणे जसं लोकसभेत आपण लढलो त्याच्या पुढच्या ताकदीनं आपण येणार विधानसभेत लढायचं आहे, त्याचाच एक भाग आहे हा कार्यक्रम. कारण खूप लोकांचा उत्साह आहे, कुठे आपण सांगायला कमी पडलो म्हणून व्यक्ती येऊ शकणार असं करू नका. लोकांच्यात खूप उत्साह आहे. राहुल गांधींना, सोनियाजींना पाहण्याची इच्छा आहे, लोकांना त्यांना ऐकण्याची, प्रत्यक्ष ऐकण्याची इच्छा आहे. प्रत्येक प्रत्येक वेळी एवढे मोठे नेते आपल्या जिल्ह्यात उपलब्ध होत नाहीत, ही आपल्याला सुवर्ण संधी आहे. कारण कदम साहेबांचा त्या ठिकाणी पुतळ्याचा कार्यक्रम असल्यामुळे ते जास्त कार्यक्रम मॅडम तर घेतच नाहीत, मग तब्येतीवर अवलंबून असते, मग राहुलजी सुद्धा इतर कार्यक्रमामुळे असे कार्यक्रम घेत नाही. मात्र एवढं कॉन्ट्रीब्युशन आज कदम साहेबांचं पक्षासाठी आहे. ते योगदान बघून त्यांनी आता ह्या ठिकाणी कार्यक्रम स्वीकारला. आपण नशीबवान आहे की आपण हा एवढा मोठा कार्यक्रम होत असताना आपण पदावर आहे, तुम्ही सगळे कुठेतरी पक्षाचे पदाधिकारी म्हणून आहात आणि त्याचा पुरेपूर फायदा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो.